नमस्कार, Athang Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जाळीदार घावणे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर जाळीदार घावणे बनवण्यासाठी कोकणामध्ये घरोघरी केले जाणारे घावणे पीठ, त्यालाच आपण घावणे प्रीमिक्स म्हणू शकतो, त्याची आपण आज रेसिपी पाहणार आहोत. घावणे प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी अगदी साधा तांदूळ घेतलेला आहे. आपण रेशनिंगचाही जुना तांदूळ घेऊ शकतो किंवा कुठलाही साधा लोकल तांदूळही घेऊ शकतो, परंतु हा जुना असायला हवा. तर इथे मी हा साधारण एक किलो तांदूळ घेतलेला आहे. आता हे तांदूळ आपल्याला तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तीन वेळा हे तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून या चाळणीमध्ये निथळत ठेवलेले आहे, म्हणजे जास्तीचं पाणी ह्या पातेल्यामध्ये निघून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला पाच मिनिट ठेवायचे आहे.
तर पाच
पाच मिनिटानंतर पाणी चांगलं निथळलेलं आहे.
तर बरोबर हे आपल्याला दोन दिवस फॅन खाली सुकवून घ्यायचे आहेत.
आता हे तांदूळ एका कॉटनवरती आपण पसरवून घेऊ. सुकवून हे तांदूळ मी चक्कीतून दळून आणले आहे. हे पीठ मी महिनाभरासाठी बनवलेलं आहे. आता ह्या बाउलमध्ये बरोबर एक पेला आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. यातच चवीपुरतं मीठ, त्याच पेल्याने तीन पेले इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यातील गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या. तर डब्यासाठी अगदी झटपट दहा मिनिटात ही घावणे तयार होतात. आता चांगलं मिक्स झालेलं आहे. तर जास्त वेळ भिजत न ठेवता लगेच तवा गरम करून आपण घावणे बनवून घेऊया.
अगदी फास्ट गॅसवरती तवा गरम झालेला आहे. आता आपण एका कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घेऊया. आता घावणे बनवण्यापूर्वी हे पीठ आपण ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर पेलाच्या साहाय्याने शेवटपासून ते मग मध्येपर्यंत तव्यावरती सोडून घ्यायचं आहे. आता लगेच तव्यावरती दोन मिनिटासाठी झाकण ठेवून गॅस स्लो करून घ्यायचा आहे. दोन मिनिटाच्या नंतर आपण झाकण खोलून पाहूया. आता घावण वरच्या बाजूने पूर्ण सुकं झालेलं आहे आणि साईडच्या कडा वरती आलेल्या आहेत. कलत्याच्या साहाय्याने अलगदपणे हे घावण सुटे करून घेऊया. तर घावण मऊ पाहिजे म्हणून हे एकाच बाजूने भाजून घेतलेले आहेत. आता हे काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे अगदी मऊ लुसलुशीत घावण तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्थ रहा.